नमस्कार मित्रांनो, तुला शिकवीन चांगला धडा 11 सप्टेंबर भागामध्ये चारू म्हणते, अधिपती तू ऐकून तर घे. अधिपती म्हणतो, नाही नाही, मला कुणाचंच काही ऐकायचं नाही. ह्या घरामध्ये आमच्या आईसाहेबांनी जी परंपरा घालून दिली ना तीच पुढे चालणार. दुर्गी चिडवत म्हणते, अहो अधिपती, ते ह्या घरच्या सुनबाई आहेत आणि त्यासनी नको आहे तळलेले मोदक, मग आपण कसे पुढे करणार नाही का? आता चारू रागाने दुर्गीकडे बघते. अधिपती म्हणतो, त्या काही का म्हणा ना, जोपर्यंत आमच्या आईसाहेब ह्या घरात येत नाही तोपर्यंत ह्या घरामध्ये मी जे म्हणेल तेच होणार. आता चारू त्याला बाळा बाळा करत समजावते. चारूहास म्हणतो, ह्या घरामध्ये चारू असताना उकडीच्या मोदकाचाच नैवेद्य दाखवला जायचा. अधिपती म्हणतो, मला वाटलंच होतं तुम्हाला हेच म्हणायचं असणार, पण या बाबतीत मी काही कुणाचं ऐकून घेणार नाही. परत एकदा सांगतो. अक्षर म्हणते, अधिपती तुम्ही अशा हट्टाला पेटू नका. त्या काय म्हणतात ना, एकदा शांतपणे ऐकून घ्या. अधिपती म्हणतो, मी म्हणलो ना मी कुणाचंही ऐकून घेणार नाही. आणि आज सणासुदीच्या दिवशी घरात वाद नको असेल, भांडण नको असेल तर मी जे म्हणतो ते गप गुमान ऐका. चारू म्हणते, अरे माझा हेतू तरी समजून घे. अरे वयोमानानुसार तळणीचे मोदक खाण्यापेक्षा उकडीचे मोदक चांगले नाही का? दुर्गी म्हणते, अहो आम्ही खातो की, आम्हाला कुठं काय झालं? अहो आत्या आत्या बी खाती, ती बी धडधकट आहे, ठणठणीत येते. तेवढी आजी येते. दुर्गी म्हणते, बोल, तुला तळलेले मोदक आवडतात की नाही? आजी म्हणते, हे बघ दुर्गे, मला यात पडायचंच नाही. तुम्हाला जे करायचं ते म्हणलं नवं, आणि मला आवडतात की नाही हा प्रश्न इथे येतोच कुठे? फक्त ह्या घराची परंपरा आहे एवढंच म्हणायचं आहे मला. आता चारू आणि चारू आज समजवतो, पण अधिपती काय ऐकत नाही. चारू म्हणते, अरे एवढा इश्यू काय करतोस? अधिपती म्हणतो, इश्यू तर होणारच. ही जी काही तुम्ही परंपरा म्हणतात ना ती आमच्या आईसाहेबांनी घालून दिलेली आहे, ती तुम्ही मोडायला निघालात. एवढं मला नको आहे, एवढं लक्षात ठेवा. तुम्ही ह्या घरामध्ये काही बदलायला जाऊ नका. उलट ह्या घरामध्ये जे काही चालू आहे ते तुम्ही ॲडजस्ट करून घ्या ना. तसं का नाही करत तुम्ही? आमच्या आईसाहेबांनी घातलेला पायंडा आहे नवं, त्याला काही अर्थ असेल नवं, त्या वाटेवर चला की, काय प्रॉब्लेम आहे? उलट त्यातच तुमचं भलं आहे हे मी तुम्हाला सांगतो. कारण तुम्ही जेव्हा जेव्हा हे करायला जाल तेव्हा तेव्हा हेच होणार. लक्षात ठेवा, आमच्या आईसाहेबांनी ठरवून दिलेल्या गोष्टी तुम्ही बदलायला जाल ना तेव्हा तेव्हा मी तुमच्यासमोर उभा असणार. अक्षरा म्हणते, अधिपती असं काय बोलताय? तुमची आई समोर उभा आहे याचं तरी भान ठेवा, त्यांना काय वाटेल? पण अधिपती मात्र खूप रूढपणे बोलत असतो आणि म्हणतो, आमच्यासाठी फक्त आमच्या आईसाहेबच आई. आत्तापर्यंत त्यांनी जे सांगितलं तेच मी ऐकत राहणार आणि आईसाहेब इथं नसतील तरी तेच मी करत राहणार. आता अक्षरा बोलते, पण अधिपती काय ऐकत नाही आणि म्हणतो, सगळ्यांनी लक्षात ठेवा, आमच्या आईसाहेबांनी ठरवून दिलेली गोष्ट आहे ना ती मला माझ्या जीवापेक्षा पण जास्त आहे. आता मात्र जी आजी आत्तापर्यंत सोजवळ असते तिला खूप आनंद वाटतो आणि दुर्गी तर काय कुच्चीसारखं हसत असते. अक्षरा बोलायला लागते. चारू म्हणते, अक्षरा काय हरकत नाही, आपण तळणीच्या मोदकाचा नैवेद्य दाखवूया. इकडे चंची म्हणते, हे बघ रम्या, घरचा गणपती आणि फॅक्टरीमधील गणपती यामध्ये आपल्याला खूप वेळ असणार. रमेश म्हणतो, फक्त सांगा काय करायचं ते. चारूहास रागाने बेडरूममध्ये येतो. त्याच्यामागे चारू आणि अक्षरा पण येतात. चारूहास म्हणतो, अधिपती हे ठरवून करतो आणि जाणीवपूर्वक तुझा अपमान करतो. चारू म्हणते, नाही हो, तो असं का करेल? तर ती भुवनेश्वरी पिच्छा सोडायला तयार नाही ना. आता मात्र चारूच्या चेहऱ्यावरचे रंगच बदलतात. चारूहास म्हणतो, ह्या घरातून गेली पण आयुष्यातून जायला काय तयार नाही आहे. आणि त्यात घरामध्ये तिची बहीण आहे, तिची भाची आहे, ह्या दोन नतग्रस्त बायका अधिपतीचे कान भरतात. चारू म्हणते, मला नाही असं वाटत. आता अक्षरा समजायला जाते, पण चारूहास काय ऐकत नाही आणि भुवनेश्वरीला भरभरून नाव ठेवतो. हे ऐकून चारूमधल्या भुवनेश्वरीला खूप राग येतो. ती रागात त्याच्याकडे बघायला लागते. अक्षरा अधिपतीकडे येते आणि म्हणते, कसं बोललात तुम्ही? काय वाटलं असेल त्यांना? का वागता तुम्ही? अधिपती म्हणतो, तुम्ही काय त्यांचं वकीलपत्र घेतलं आहे का? जरा काही झालं की त्यांच्या बाजूने माझ्याशी भांडता? माझ्याशी अजिबात भांडू नका, ग बसा. अहो, आमच्या आईसाहेबांनी घालून दिलेली परंपरा आहे. ह्या काय काल आल्या आणि आल्या आल्या लागल्या बदलायला. अक्षरा म्हणते, अहो भुवनेश्वरी मॅडम म्हटले होते की नाही, रूढी परंपरा ह्या बदलून नवीन करण्यासाठी असतात. तर तो तुम्ही कुठल्या कुठं काही जोडू नका. अक्षर म्हणते, ठीक आहे, मला सांगा, आईने या घरामधल्या परंपरा माहीत असणार की नाही? आणि ते शिकलेले आहे आणि दोघींची पद्धत वेगळी असणार. तर तो त्यांना सांगा तुमच्या परंपरा रीती तुमच्याजवळच ठेवा आणि त्या चारू सूर्यवंशीला पण समजून सांगा. अक्षर म्हणते, तुम्ही नाही सांगू शकत का शांतपणे? तर तो त्याच्या थोबाडावर मी शांतपणे बोलू शकत नाही. आता अधिपती काहीबाई बोलतो आणि निघून जातो, पण अक्षराला मात्र त्याचा खूप राग येतो. चारूहास चारूसाठी बोलत असतो आणि चारूमधली भुवनेश्वरी स्वतःची बाजू घेत असते आणि म्हणते, मी उगाचच आले ह्या घरामध्ये. खरंच त्यांनी अधिपतीला लहानसं मोठं केलं. आता भुवनेश्वरीने त्याच्यासाठी काय काय केलं हे भुवनेश्वरीच सांगत असते. आता मात्र चारूहासला संशय येतो. तो म्हणतो, काय गं चारू, त्या बाईला तू एकदाही नाही भेटता, तिच्याशी एकदाही नाही बोलता, तुला असं वाटतं त्या बाईने अधिपतीसाठी खूप काही केलं, यशोदासारखी माया केली? नाही चारू, मला विचार. दातखात म्हणतो, ती बाई ना पाताळ यंत्री बाई होती, काही तिने माया केलेली नाही आहे. स्वतःच्या स्वार्थासाठी तिने त्याचा कठपुतलीसारखा वापर केला आहे. आता दोघांचं बरंच काही बोलणं होतं. चारू म्हणते, ह्या घराच्या आनंदासाठी हात जोडून म्हणते, मला ह्या घरातून जाऊ द्या. तो म्हणतो, चारू हे काय बोलतेस तू? हे तुझं घर आहे, तुझ्या हक्काचं. एवढी वर्षे ह्या घरापासून तू दुरावली होती, आता तू घरात आली आणि हे घर तुला सोडून जायचंय. चारू रडत म्हणते, मग काय करू सांगा ना, काय करू? माझा पोटचा मुलगा मला आपलं मानत नाही. अहो मी प्रयत्न केले ना, तेवढं तो माझ्यापासून लांबच जाणार.
प्लीज मला जाऊ द्या. चारूहास म्हणतो, चारू तू येण्याने ह्या घरामध्ये पुन्हा आलबेल झालं, पुन्हा आनंद आला. प्लीज तू जायचा हट्ट करू नकोस, जाऊ नकोस तू. ज्या भुवनेश्वरीला चारुहासने हाताला धरून बाहेर काढलेलं असतं त्याच भुवनेश्वरीला थांबण्यासाठी तो आग्रह करत असतो. इकडे अधिपती म्हणतो, घरात थांबूच वाटत नाही, जीव कसा कोंडल्यासारखं होतोय. अक्षरा म्हणते, मी कुणी नाही का तुमची? तो म्हणतो, तसं नाही हो, तुम्ही आहे म्हणून तरी मी घराकडे येतोय रोज, नाहीतर आईसाहेबांना घेतल्याशिवाय आलंच नसतो. ती म्हणते, अधिपती मी तुमच्या ह्या नात्याचा आदर करतेच, पण. तो म्हणतो, पण काय? ती म्हणते, काय नाही, जाऊ द्या. तो म्हणतो, अहो आता बोला की. ती म्हणते, अधिपती तुम्ही तुमच्या आईसाहेबांचा विचार करता तसा तुमच्या आईचा पण विचार करा की. हे बघा, मी म्हणत नाही तुम्ही स्वीकार करा. तो म्हणतो, म्हणू पण नका. तुम्ही म्हणता ना त्यांनी आम्हाला जन्म दिला, हे तुमच्या सांगण्यावरून स्वीकारलं, नाहीतर आम्ही मानत नाही. पण अक्षर मात्र छान समजवते आणि म्हणते, अधिपती मोदकाचं त्यांना माहीत नव्हतं. तो म्हणतो, असं कसं, आजीने माहीत करून दिलं होतं की. ती म्हणते, हे बघा तुम्ही पुन्हा गैरसमज करून घेताय. अहो ते सांगत होत्या, भुवनेश्वरी मॅडमच्या पहिले त्या घरात होत्या आणि त्या उकडीचे मोदक करायच्या, त्यांना कुणाला दुखायचा हेतू नव्हता. अधिपती म्हणतो, पण दुखवले की सगळे, आणि तुम्हाला माहीत नाही जेवढं आईसाहेबांनी केलं ना तेवढंच आजीने केलं. त्यांनी त्या उरफाट्या चारूहासचं खूप काही केलं, त्यांचं आजारपण काढलं, दुखणी खुपणी काढली. अक्षर म्हणते, अहो आजी वेगळ्याच विषयावरून दुखावल्या होत्या आणि ते तुमच्यासमोर म्हणाल्या ना, अहो तब्येतीसाठी तळणीचे मोदक चांगले नाही म्हणून उकडीचे मोदक करूया, पण तुम्ही म्हटल्यावर त्या तयार झाल्याच ना. अधिपती म्हणतो, त्यांनी तसं केलंच पाहिजे, कारण ह्या घरची परंपरा आहे आणि ती आमच्या आईसाहेबांनी घालून दिली. हे बघा तुम्हाला परत एकदा सांगतो, इथला कारभार जसा आईसाहेबांनी ठरवून दिला ना तसाच व्हायला पाहिजे, काही बदल होणार नाही. आता मात्र अक्षराला खूप राग येतो. असेच नवीन अपडेट जाण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.